नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शंभूराजे युवा संघटन प्रणित शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे यांचा 367वा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते शंभूराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे नागनाथ गयाळे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, महावितरण पुणे, प्रतापसिंह चौहान, उज्ज्वल दीक्षित, शिवसेना ठाकरे गट, संतोष कॅरमकोंडा, अतिरिक्त कार्यकारी अभियंता सोलापूर, संस्थापक अध्यक्ष नितीन भैया चव्हाण, सरचिटणीस राहुल पवार, कार्याध्यक्ष विवेक दासरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नागनाथ गयाळे, उज्ज्वल दीक्षित, नितीन भैया चव्हाण, निकिता दनके आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं शंभूराजे युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन चव्हाण आणि इतर सर्व मान्यवर, हा संघटनेनं जो उपक्रम सुरू केलेला आहे, आपण पाहतो कुठल्याही जयंतीमध्ये डॉल्बी आणि मिरवणुकीवर प्रचंड खर्च होतो आणि त्याचं नॉईज पोल्युशन, त्याचा समाजामध्ये त्यांना त्रास होतो. जरी समाजात लोक बोलत नसले तरी मिरवणुकाचा लोकांना त्रास होतो. पण हे पहिलं असं मंडळ आहे, मिरवणूक विरहित जयंती साजरी करणारं मंडळ, हे खरोखर कौतुकास्पद बाब आहे. मी नितीन आमच्या कंपनीमध्येच कार्यरत आहे. इथून पुढच्या काळामध्ये शंभूराजे युवक संघटनाला काय मदत लागली किंवा काय कसल्याही पद्धतीची गरज असेल तर आम्ही संघटना म्हणून सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन या परिवार हा पूर्ण आपल्या संघटनेच्या, आपल्या उपक्रमाच्या पाठीशी खंबीरपणे राहील. समाजामध्ये बरेच आपण उपक्रम संघटनेच्या माध्यमातून घेत आहात. शंभूराजांच्या बाबत बोलायचं झालं तर कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा विचार न करता स्वराज्य टिकवलं पाहिजे, स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली पाहिजे. आपण आता मध्यंतरीच्या काळात बघतो की राजाचा मुलगा किंवा एखाद्या पुढाऱ्याचा मुलगा कसा असतो, पण छत्रपतींच्या वारसांनी हे हिंदवी स्वराज्य नेटानं पुढं नेलं आणि समाजाला एक वेगळी दिशा दिली. खरोखर ह्या अशा उपक्रमांना शंभूराजेंची जयंती साजरी करणं हे वर कौतुकास्पद बाब आहे. मी पुनश्च एकदा या सर्व संघटनेचं मनापासून अभिनंदन करतो आणि शंभूराजेंच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संभाजी महाराज यांच्या चरणी प्रथम मी नतमस्तक होतो. आज शंभूराजे छावा मध्यवर्ती मंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीची पूजा सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली.
आपल्या महामंडळाचे नितीनजी चव्हाण व त्यांचे सहकारी व सर्वांना प्रथमतः मी शंभूराजे जन्मोत्सवच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. एकमेव राजे असे होते जे शस्त्र आणि शास्त्र हे दोन्ही जाणत होते. हातात तलवार बी घेतली असेल तर त्यांनी ग्रंथ देखील लिहिलेला आहे. अशा या छत्रपतींचं कार्य अलौकिक आहे, ज्यांनी देव, देश, धर्म यासाठी सर्वस्वाचा त्याग केलेला आहे. आज आपण म्हणतो ना, देवळावरचा कळस आणि घरासमोरील तुळस जे आज आपल्याला दिसत आहे तर हे छत्रपतींमुळे. अशा या छत्रपतींना मी पुनश्च त्रिवार वंदन करतो व आज आम्हाला इथं पूजेस बोलवल्याबद्दल सर्व मान्यवरांचे व नितीनजी यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युवा संघटन प्रणित शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने यंदाचं हे 16वं वर्ष असून दरवर्षीप्रमाणे सर्व शिवशंभू प्रेमींच्या सहकार्याने व महिला शक्तींच्या पाठिंब्याने छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. दरवर्षी शंभूराजेंची मूर्तीची प्रतिष्ठापना ही जागेवरच केली जाते व कोणत्याही प्रकारची मिरवणूक काढली जात नाही. आज 16 वर्ष असताना देखील सर्वजण म्हणतात की तुम्ही मिरवणूक का काढत नाही, पण मिरवणूक ही पारंपरिक वाद्य असेल तर मिरवणूक काढले तर ती आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे ती जपल्यासारखं होईल. परंतु हा जो डॉल्बीचा धांगडधिंगा चालू आहे यामुळे ज्या काही जन्मोत्सव सोहळ्या होत आहेत या सर्व डॉल्बीच्या आवाजामुळं प्रत्येक समाजातील नागरिकांना याचा तिटकारा येत आहे आणि कधी एकदा हे सोहळे उत्सव संपतात अशी ते मनोमन वाट बघतात. त्यामुळे शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने कुठल्याही प्रकारची मिरवणूक न काढता केवळ जागेवरच प्रतिष्ठापना करून समारोप करण्यात येतो. तरी देखील सर्व शिवशंभू प्रेमींची इच्छा आहे की आपण देखील मिरवणूक चालू करावी, परंतु जर मिरवणूक चालू केली तर ती फक्त आणि फक्त पारंपरिक वाद्य, लेझिम, ढोल ताशे या माध्यमातून होणार, डॉल्बीचा अजिबात वापर केला जाणार नाही. आणि आज शंभूराजे महाराजांची जयंती समारोप सोहळा संपन्न होत आहे असे मी जाहीर करतो.
शंभूराजे युवा संघटन महाराष्ट्र प्रणित शंभूराजे युवा संघटनेच्या वतीने शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ही दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महाराजांचा पराक्रम हा आजच्या युवा पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी आपण दरवर्षी ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. अशा या रणधुरंधर अद्वितीय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
याप्रसंगी शंभूराजे युवा संघटनेचे सरचिटणीस राहुल पवार, कार्याध्यक्ष विवेक दासरे, शहर संपर्क प्रमुख उस्मान अत्तार, शहर अध्यक्ष प्रशांत गुंडला, राजशेखर अलझेंडे, शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन भैया चव्हाण, अभिजित पवार, दत्तात्रय सुरवसकर, शंभूराजे विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश सुरवसकर, प्रसिद्धी प्रमुख अनिल कवडे, सोशल मीडिया प्रमुख नितेश माने, आशुतोष इंगवले, राज पंचारिया, लक्ष्मण चव्हाण, अनिकेत भिसे, स्वराज इंगळे, सुशांत सुकोलल्लू, शुभम जाधव, मधुकर कदम, रोहित चव्हाण, सूरज राजपूत, संजय चव्हाण, यश शिंदे, सर्वेश दनके, समर्थ विद्यानिकेतनच्या सचिवा प्रतिभा सुरवसकर, अध्यक्षा स्मिता चव्हाण, नताशा कदम, संयुक्ता चव्हाण, निकिता दनके, शौर्य चव्हाण, रिद्धी चव्हाण आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत नितेश माने यांनी केले तर सूत्रसंचालन प्रतिभा सुरवसकर यांनी केले. शहर अध्यक्ष प्रशांत गुंडला यांनी आभार मानले.
संभाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी!
छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.